पाथर्डी तालुक्यातील मढी येथे जलयुक्त योजनेतील बंधाऱ्याचं जलपूजन आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते करण्यात आलं. मढी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार मोनिकाताई राजळे यांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला.
गेल्या अनेक महिन्यांची ओढ दिल्यानंतर अखेर मागच्या आठवड्यापासून शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसानं दमदार हजेरी लावली आहे. गेल्या सलग 3 दिवसांच्या समाधानकारक पावसामुळे दुष्काळ काही प्रमाणात हटला असल्याचं मत यावेळी नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पाथर्डी तालुक्यातल्या मढी इथे जलयुक्त योजनेतल्या बंधाऱ्याचं जलपूजन आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. या जलयोजनेतल्या बंधाऱ्यामध्ये पावसामुळे बऱ्यापैकी पाणीसाठा झालाय. यावेळी मढी ग्रामपंचायतीच्या वतीनं आमदार मोनिका राजळे यांचा सत्कार देखील करण्यात आला. आमदार राजळे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
जलयुक्त शिवार अभियानाच्या अंतर्गत गेल्या 3-4 दिवसापासून सलग वरुण राजाने कृपा केली आणि जवळपास सर्व बंधारे या ठिकाणी अतिशय परिपूर्णपणे भरलेले आहेत. त्यामध्ये शासनाने आणि आदरणीय ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शासनाची संपूर्ण जलयुक्त शिवार अभियान योजना ही पूर्णपणे यशस्वी झाली. ह्या आज जे बंधारे भरलेले आहेत किंवा जिल्ह्यात असेल आपल्या पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये जेवढे पावसामुळे हे बंधारे चांगल्या प्रकारे भरून जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा असेल, ग्रामस्थांच्या पिण्याचा पाण्याचा आणि भविष्यात जे दुष्काळ आपल्याला गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने तोंड द्यावं लागत होतं, ह्या गेल्या 3च पावसाच्या माध्यमातून जवळपास 2 वर्षाचा दुष्काळ हटला असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं.
3 दिवसाच्या समाधानकारक पावसानं 3 वर्षांचा दुष्काळ हटला असल्याचं मत त्यांनी म्हटलंय. पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा आणि पाण्याचा प्रश्न सुटून शासनानं जलयुक्त शिवार अभियान तालुक्यात कमालीचं यशस्वी केलंय. 95 TMC पाणी जलयुक्तच्या माध्यमातून उपलब्ध झालं असल्याची माहिती आमदार राजळे यांनी दिली आहे.
निश्चितच शासनाची अतिशय चांगली अभियान जलयुक्त शिवार अभियान पूर्णपणे यशस्वी झालं. आपल्या तालुक्यात जवळपास शेवगाव आणि पाथर्डीमध्ये, पाथर्डीत 8 आणि 9 आणि शेवगावमध्ये 9 असे 18 बंधारे पूर्ण झालेले आहेत. यासाठी जवळपास शासनाचा 4 कोटीचा निधी आणि जवळपास आत्ताच्या पावसामध्ये 95 पाणी यामध्ये साचलेलं आहे. त्यामुळे त्या परिसरातील किंवा त्या गावाचं पाणी पाण्याच्या बाबतीत ते गाव जवळपास स्वयंपूर्ण झालेलं आहे. भविष्यातही आपल्या पाडळी असेल, ढगेवाडी, काटेवाडी आणि जवळवाडी या ठिकाणी जलयुक्त शिवार अभियानाच्या पुढील टप्प्यातील बंधारे मंजूर झालेले आहेत.
मढी इथल्या तलावातल्या अनधिकृत विहिरी बुजवाव्यात आणि पाणी उपसा बंद करावा अशी मागणी यावेळी प्रास्ताविक करताना माजी सरपंच देविदास मरकड यांनी केली आहे.
की आमचा तलाव हा 70% भरलेला आहे, तरी पण दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी आमच्या गावामध्ये भरपूर जलयुक्त साठा आहे, पण तो काही कारणास्तव तो जलयुक्त साठा काही गावातील नागरिक स्वतःच्या स्वार्थासाठी तो उपसा त्याचा करतात आणि गावालाच पाणी टंचाईची गरज निर्माण होते.
यावेळी सरपंच रखमाबाई मरकड, दीपक साळवे, रवींद्र आरोळे, काकासाहेब मरकड, दिगंबर मरकड, देविदास मरकड आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.